आज Urun ishwarpur शहरातील नगर परिषदेचा निकाल लागलेला आहे आणि महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाची असणारी नगर परिषद या ठिकाणी आमदार जयंत पाटील यांनी ताब्यात घेतलेलं बघायला मिळत आहे. आमदार जयंत पाटील यांच्या अस्तित्वाची लढाई Urun ishwarpur शहराची नगर परिषद होती, मात्र ती लढाई सक्सेस झालेली आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्यासोबत विजयी उमेदवार जे की सात हजार तीनशे अडतीस मतांनी लीडवर आहेत, आनंदराव मलगुंडे जे आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आज आपला विजय झालेला आहे?
Urun Islampur नगरपालिकेमध्ये, Urun ishwarpurच्या नगरपालिकेमध्ये आज हा सोन्याचा दिवस उगवलेला आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वावर या Urun ishwarpurतल्या सर्व जनतेने अतिशय मोठ्या प्रचंड मतानं त्यांच्यावर, आदरणीय साहेबांच्यावर विश्वास ठेवून साहेबांच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद देऊन आमच्या संपूर्ण प-, पॅनेलला या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जवळजवळ बावीस तेवीस नगरसेवक हे संपूर्ण चांगल्या मताने निवडून आले. भविष्यात काम करत असताना या शहरात आदरणीय जयंत पाटील साहेबांनी तीस वर्षात अतिशय विकास फार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. पण गेल्या नऊ वर्षाच्या काळात सत्तांतर झालं आणि या गावाला ग्रहण लागलं आणि हे नऊ वर्षात या गावाचा ज्या ज्या चांगल्या गोष्टी या गावात होत्या, पाण्याची स्कीम चांगली होती, चांगल्या बागा होत्या, या सत्ताधाऱ्यांनी त्यांना संदेश जनतेने देऊनसुद्धा या नऊ वर्षाच्या काळात त्यांनी काही केलं नाही. हे बिघडलेली व्यवस्था या शहराची आम्ही या भविष्यात या पाच वर्षाच्या काळात हे ना या जे खराब काम या नऊ वर्षात झालं ते ह्या पाच सात महिन्यात आम्ही दुरुस्त करण्याचं काम करून चांगली बागा, या गावाचं चांगलं आरोग्य, या गावात चांगल्या नागरी सुविधा देण्याचा आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे करून चांगल्या प्रकारे ज्या पद्धतीने दोन हजार सात साली या शहराचा महाराष्ट्रात पहिला नंबर संत गाडगेबाबा नाग
खरं तर तुमचा एक ऐतिहासिक विजय झालेला आहे. सात हजार मताचं लीड तुम्हाला या ishwarpur शहरातील जनतेने दिलेलं आहे. एक ऐतिहासिक विजय म्हणावं लागेल.
हो, हे शंभर टक्के आहे. ह्या जनतेनं माझ्यावर गेली तीस वर्ष, हे आठवं नववं इलेक्शन माझं आहे, पहिल्यापासूनच माझ्यावर त्या या ईश-, ishwarpurतल्या जनतेनं प्रचंड मतानं माझ्यावर प्रेम केलेलं आहे. त्या प्रेमाला मी या पाच वर्षाच्या काळात ह्या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम शंभर टक्के करू. ह्या शहरातल्या सर्व नागरिकांना की आपली नगरपालिका आहे आणि इथं येताना कोणतीही त्यांना अडचण वाटणार नाही आणि ह्या शहराचा विकास करत असताना सर्वसामान्य माणसाच्या कराच्या बोजा त्यांच्या न ट-, करता आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून या शहराचा विकास करण्याचं काम भविष्यात आम्ही जे सर्व नगरसेवक आमच्या या न-, नगरपालिकेत Urun ishwarच्या पुरच्या नगरीत एक चांगलं काम करू-, करून आम्ही पाच वर्षात दाखवू.
खरं तर एकीकडं विजयाचा आनंद आहे आणि दुसरीकडे पराभवाचं दुःख सुद्धा आहे. काय संदेश असेल तुमच्या विरोधकांना किंवा ज्यांचा पराभव झालाय त्यांचा?
मी त्यांना एवढं सांगतो, इलेक्शन आज झालेलं आहे. पुढचे पाच वर्षे काम करत असताना कोणताही मनात मतभेद, विरोधक आणि सत्ताधारी असं न ठेवता सर्वसामान्यांची सगळ्यांची कामं मी शंभर टक्के करीन. कुणाचाही दुजाभाव करणार नाही. या शहरात चांगल्या चांगल्या गोष्टी आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
आजचा दिवस आप तुमच्या सगळ्यांसाठी आनंदाचा आहे. उद्यापासून कशा पद्धतीनं कामाला सुरुवात होणार आहे?
उद्यापासून उद्याचपासून कामाला चांगल्या प्रकारे सुरुवात करणार. या शहराचं स्वच्छतेचं काम खराब झालेलं आहे, पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. चोवीस बाय सातच्या योजनेला प्राधान्य देऊ. या शहरातल्या अंडरग्राऊंडचं गटर आहे त्या गटरला सुद्धा चालना देऊ व या शहरात पहिल्या प्रथम एक दोन नंबरमध्ये ह्या शहराची प्रगती करण्यासाठी महाराष्ट्रातल्या परत एकदा या शहरात पहिला नंबर आणण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक, आमची शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही या शहरात चांगलं काम करू.
शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न आहे, तुम्हाला एवढ्या मताधिक्याने शहरातील जनतेनं निवडून दिलेलं आहे, काय आव्हान असेल किंवा काय सांगाल जनतेला, कसे आभार मानाल जनतेला?
ह्या जनतेनं नऊ वर्षात ह्या जनतेला अतिशय ह्या काही या नऊ वर्ष या काळात या शहरासाठी विरोधकांनी काय केलेलं नाही. त्यांच्याकडून आमच्याकडून आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. त्या अपेक्षा आम्ही या शहराच्या नागरी सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नक्कीच, तर आपण बघितलं की हे होते आनंदराव मलगुंडे, जे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून आमदार जयंत पाटील यांच्या पक्षातून निवडून आलेले आहेत आणि एक ऐतिहासिक विजय या ठिकाणी झालेला आपल्याला बघायला मिळतोय, कारण सात हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मताधिक्यानं आनंदराव मलगुंडे या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला बघायला मिळतात. माझ्या मागे जर का बघितलं तर अतिशय उत्साह या ठिकाणी गुलालानं माखलेली कार्यकर्ते आहेत, गुलालाची उधळण असेल, मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह सुरू असलेला आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर आमदार जयंत पाटील यांच्या अस्तित्वाची लढाई होती, ही अस्तित्वाची लढाई त्यांनी जिंकली असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. तर निश्चित आपण पाहतोय की जल्लोष कशा पद्धतीनं मोठ्या पद्धतीनं सुरू आहे आणि जे भाजप असेल किंवा महायुती असेल त्यांचा मोठा त्या ठिकाणी पराभव झालेला आपल्याला बघायला मिळतोय. मात्र पराभव किंवा विजय हा महत्त्वाचा नसून आनंदराव मलगुंडे यांनी सांगितलेलं आहे की पराभव झालेले उमेदवार सुद्धा आजची इलेक्शन हे इथंच संपला, उद्यापासून आम्ही जोमानं कामाला लागू असं थेट नगराध्यक्ष आता म्हणावं लागेल आनंदराव मलगुंडे यांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं
त्यांचे भाऊ नगरसेवक म्हणून निवडून आले.
बघायला मिळतं. आणि त्यांचे
भाऊ धाकटे आनंदराव मलगुंडे दादांचे धाकटे भाऊ
हा सुनील मलगुंडे सुद्धा त्या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला बघायला मिळत आहे,
साडेसातशे आले प्रभागात, साडेसातशे मताने आले निवडून.
साडेसातशे मताने आलेले. तर नक्कीच आपण बघतोय की मोठ्या विजय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा झालेला आहे. तुर्तास आपण पुढची या ठिकाणी माहिती घेऊयात.
करल काय नाट परत, करल काय नाट परत.
कार्यकर्त्यांचा उत्साह मोठा असलेला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. Vishal Londhe, A V nine Marathi, Urun Ishwarpur.